विद्यासागर गळतगे यांचे निधन. कोगनोळी येथील मगदुम गल्लीतील जैन समाजातील प्रतिष्ठित नागरिक विद्यासागर धनपाल गळतगे, वय पंचावन्न, यांचे गुरुवार दिनांक दोन रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुले, बहिणी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. येथील प्रगतिशील शेतकरी विशाल गळतगे व कामधेनू बँकेचे व्यवस्थापक कुणाल गळतगे यांचे ते वडील होत. रक्षाविसर्जन शनिवार दिनांक चार रोजी सकाळी आठ वाजता.
रितिका traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.